का म्हणता पोट्टे हो, जय भीम, नमो बुद्धाय. तर कशा आहात तुम्ही सर्व? तुम्हाला तर माहीतच आहे, आपण तीन महिन्यापर्यंत डेली ब्लॉग टाकणार आहेत आपल्या बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथपठणाचे. आज आहे आपल्या ब्लॉगचा डे थ्री. जे मी ना आशा ठेवली होती त्या हिशोबानं लाईक, व्ह्यू, शेअर हे तर काहीच नाही येऊ राहिले. अरे, आपला हा बुद्ध धम्म लोकांपर्यंत पोहोचला पाहिजेत. आपला बुद्ध धम्म हा कसा आहे हे लोकांना कळलं पाहिजेत. या हिशोबाने मी ब्लॉग चालू केले.
जास्तीत जास्त लाईक, शेअर.
फॉलो करा. चला वळूया आपण आपल्या टॉपिकच्या इकडे. तर आजचा आपला टॉपिक आहे गौतमाचा शाक्य संघात प्रवेश.
सिद्धार्थ.
सिद्धार्थ गौतमाच्या देशत्याग व कोलियांशी प्रत्यक्ष युद्धाचा प्रारंभ यांच्यात काही काळ जाऊ द्या, म्हणजे कोशलाधिपतीला या दोन घटनांमध्ये संबंध जोडवास वाव मिळणार नाही. संघाला पटले की.